नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. तोंडी परीक्षा व प्रॅक्टिकल यांचे वेळापत्रक बोर्डाने जाहीर केले आहे. चला तर त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता बारावीसाठी पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा, आरोग्य व शारीरिक शिक्षण यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तसेच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अंतर्गत मूल्यमापन मराठी ते जलसुरक्षा आणि सर्व विषयाचे पूर्ण गुणांचे लाईव्ह सेशन त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे इयत्ता बारावी लेखी परीक्षा आहे दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस. प्रात्यक्षिक परीक्षा, श्रेणी परीक्षा, तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापन तसेच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा ही होईल आपली शुक्रवार तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सोमवार नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे माहिती तंत्रज्ञान, सामान्य ज्ञान विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षेसह. जे विद्यार्थी आउट ऑफ टर्नचे आहेत त्यांची गुरुवार बारा मार्च दोन हजार सव्वीस ते शनिवार चौदा मार्च दोन हजार सव्वीस. इयत्ता दहावी म्हणजेच माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा यांची लेखी परीक्षा आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार अठरा मार्च दोन हजार सव्वीस. विद्यार्थी मित्रांनो, प्रात्यक्षिक तोंडी परीक्षा एन एस क्यू एफ सगट दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र, गृहशास्त्र सर्व या कालावधीमध्ये आपली शाळा केव्हाही या परीक्षांचं आयोजन करू शकते. जे विद्यार्थी आउट ऑफ टर्नचे आहेत त्यांच्यासाठी वीस मार्च, तेवीस मार्च आणि चोवीस मार्च. जे विद्यार्थी दिव्यांग आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी वीस मार्च दोन हजार सव्वीस ते दोन एप्रिल दोन हजार सव्वीस या दरम्यान परीक्षांचं आयोजन होईल. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता बारावी सोबत इयत्ता दहावीच्या सर्व विषयांचे पूर्ण गुणांचे लाईव्ह सेशनच्या लिंक पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. चला तर.